तिचं म्हणणं असं होतं की तू एवढा गप्प गप्प घरातही राहत गेलास तर खूप आनंद होईल मला. फार कमाल आहे, हे खूपच चांगला आहे तो, खूपच चांगला. म्हणजे आमची मैत्री होईल खूप चांगली. मी जे आम्हाला खाऊ घातलेलं आहे, ओ हो हो, त्यांनी पराठे केले, त्यांनी डोसे केले आमच्यासाठी, मिसळ केली, अरे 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 फारच भारी.
नमस्कार, मी रुचिका. Marathi Manoranjan विश्वमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर आता एक नवीन कोरा असा अ, चित्रपट तुमच्या सगळ्यांच्या भेटीला येतो आहे, ओले आले. आणि अर्थातच माझ्यासोबत आहे आपला सगळ्यांचा लाडका आणि चॉकलेट बॉय अर्थातच सिद्धू, Siddharth Chandekar आपल्यासोबत आहे. सगळ्यात आधी हाय, कसा आहेस?
खूप खूप एक्सायटेड आहे आणि खूप नर्वस आहे.
का बरं नर्वस का म्हणजे?
तर हे नवीन ट्रेलर बाहेर आलं, नवीन सिनेमा येणार, आता ह्याचं सगळं सोपस्कार सगळे होणार, मग प्रेक्षकांना आवडतो का नाही हे ठरणार. सो त्याचा नर्वसनेस आहे, बाकी काही नाही.
एकीकडे जिम्माची क्रेज पाहायला मिळते आणि दुसरीकडे हा नवीन चित्रपट येतोय.
बरोबर.
थोडंसं मनामध्ये काय काय सुरू आहेत, काही प्रश्न आहेत, काय काय सुरू आहे तुझ्या मनामध्ये सध्या?
मला असं वाटतंय की माझ्या डोक्यात जो प्लॅन आहे तो सक्सेसफुल व्हावा. माझ्या माझ्या डोक्यात जी लाईन आहे की झिम्मा टूच्या सक्सेसनंतर ओले आलेला सक्सेस मिळावा, आणखी जास्त सक्सेस मिळावा. त्याच्यानंतर दीड महिन्यांनी श्रीदेवी प्रसन्न नावाची माझी आणखी एक फिल्म येते आहे, ती पण अशीच चालव. सो असं एक एक प्लॅन आपण ठर ठरवलेला असतो ना की मी हे झाल्यावर हे करणार, हे झाल्यावर हे करणार, तर त्यातला एक हा पण एक प्लॅन आहे, खूप महत्त्वाचा आहे.
नक्की नक्कीच यशस्वी होशील, त्यात काही शंकाच नाही. आणि मला असं विचारायचं आहे, सायलीची आणि तुझी केमिस्ट्री आता आम्हाला पाहायला मिळणारच आहे, पण मितालीनी हा जेव्हा चित्रपट किंवा टीजर जो आता आपला आहे तो पाहिला किंवा सॉन्ग पाहिला, त्याच्यामध्ये तुझं जे रिअल कॅरेक्टर आहे त्याच्या अपोजिट तो त्याच्यामध्ये आहे.
बरोबर बरोबर.
मितालीची काय रिॲक्शन होती रे याच्यावर?
तिचं म्हणणं असं होतं की तू एवढा गप्प गप्प घरातही राहत गेलास तर खूप आनंद होईल मला. जो एक खोडकरपणा, फालतूपणा चालू असतो तुझा, तो ह्या ओले आलेमधल्या आलेसारखा जर का ठेवलास थोडा शांत शांत तर किती छान होईल. अशी ती खेचत असते माझी.
बरोबर बरोबर. आणि मला एक सांग की अ, काही कॅरेक्टर प्रिपरेशनसाठी तुला असं खूप एका रूममध्ये शांत बसावं लागतं आहे, माइंडमध्ये काही गेम असतात त्यांना शांत करणं, याच्यासाठी तू योगा वगैरे असं काही केलं आहेस का? कारण मी तुला आत्तापर्यंत कधीच एवढं शांत बसलेलं पाहिलं नाही आहे आणि मला आत्ता पाहायला मिळतं आहे म्हणून.
नाही नाही, पण मी माहीत नाही, मी मी असं मेथड ॲक्टर नाही आहे. मी माझं इन्स्टिंक्ट फॉलो करतो आणि माझ्या इन्स्टिंक्टप्रमाणे जसं मला येत जाईल तसं मी ते करत जातो. सो शांत राहण्यासाठी मला काही खोलीत बंद करायची गरज नाही पडली, कारण म्हणजे मी एकटा पण अनेकदा राहिलेलो आहे आणि मी मी लोकांच्यात भरपूर आरडाओरडा टाईमपास करणार असतो, पण मी एकटा असतो तेव्हा किंवा मी बरेचदा भ भयंकर शांत बसलेलो पण असतो. सो आपल्यातल्याच कुठल्या तरी गोष्टीचा थोडा ॲम्प्लिफाईड वापर मी करून घेतला आहे ह्याच्यामध्ये.
बरं. अ, या चित्रपटामध्ये बाप आणि मुलाची छानशी स्टोरी समोर येते, पण आता तुझ्या आयुष्यामध्ये सुद्धा नवीन बाप माणूस अ, आलेला आहे, ॲड झालेला आहे.
बरोबर
मला सांग, त्यांच्यासोबतचं तुझी केमिस्ट्री आता नव्यानं सुरू झाली आहे, ती कशी आहे नेमकी?
बरं. काय काय माहीत नाही, कारण गंमत अशी आहे की अजून ते बॉन्डिंग माझ्या बाजूनी तेवढं स्ट्रॉंग व्हायला वेळ लागेल असं दिसतंय. कारण ते मुळात ते माझ्या आईचे मिस्टर आहेत पण ते माझे वडील नाही आहेत.
बरं. हं, हं.
हा एक आहे.
अगदी.
पण तो माणूस फार कमाल आहे, म्हणजे खूपच चांगला आहे तो, खूपच चांगला. म्हणजे आमची मैत्री होईल खूप चांगली. पण काय म्हणजे वडील वडीलकीचं असं एक नातं असतं की ते ते एकदाच मला असं वाटतं होतं, ते एकदाच होतं. ते
पण एक चांगला मित्र आहे.
डेफ मित्र म्हणण्यापेक्षा वडील, म्हणजे वडीलकी असणारा माणूस आहे, खूप आदर असणारा माणूस आहे.
हं, हं.
पण मला असं वाटतं की माझ्या म्हणजे माझ्या आईसाठी ते जे आहेत ते ते त्यांचा डायनॅमिक वेगळं आहे, पण माझ्यासाठी त्यांचं डायनॅमिक वेगळं आहे.
अगदीच, अगदीच. पुढचा प्रश्न असेल की आता नानांसोबत तू स्टेज पूर्ण शेअर करतोय सगळा पिक्चर, तर त्यांना जर कोणत्या गोष्टीसाठी सॉरी म्हणायचं असेल तर कोणत्या गोष्टीसाठी म्हणशील, आणि जर thank you म्हणायचं असेल तर कोणत्या गोष्टीसाठी thank you?
Sorry यासाठी म्हणेन की मी एकतर मी स्क्रिप्ट पाठ करत नाही, कारण मला ती सवय नाही आहे. त्यांची स्क्रिप्ट नाना सरांची पॉईंट टू पॉईंट पाठ असते सतत कायम. आणि माझी प्रोसेस अशी आहे की मी ते वाचत जातो वाचत जातो वाचत जातो, मग ते ऑटो सेव्ह होऊन जातं, मग ते मला पाठ करायची गरज नाही पडत. ते एक दोनदा वाचलं की होऊन जातं, माझ्या लक्षात राहतात. आणि ते नाना सरांना त्यांना नाही आवडत तसं, तू पाठ का नाही करत? म्हटलं नाना सर मा माझं नाही होत, माझं असं माझं असं पाठ नाही होत.
हं, हं.
पण हां, म्हणजे ह्या गोष्टीसाठी मी सॉरी म्हणेन.
आणि thank you?
Thank you ह्यासाठी म्हणेन की त्या थंडीच्या दिवसांमध्ये त्यांनी जे आम्हाला खाऊ घातलेलं आहे, ओ हो हो, त्यांनी पराठे केले, त्यांनी डोसे केले आमच्यासाठी, मिसळ केली, अरे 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 फारच भारी.
अरे वा. अगदीच, अगदीच. आणि पुढच्या प्रश्नांकडे मी वळण्याआधी मला एक विचारायचं आहे की कॅरेक्टर जेव्हा तुला असं समजलं की आपलं सिलेक्शन झालेलं आहे या मूवीसाठी, आपण लीड करतो याच्यामध्ये, त्यावेळेसची तुझी रिॲक्शन काय होते?
मला एकतर असं वाटलं की हे खरंच घडतंय का, म्हणजे खरंच नाना सर हो म्हणालेत आणि आपण झालोय सिलेक्ट, हे घडतंय, ओके करेक्ट आहे.
हं.
ते एक असतं ना की शूटिंगला जाईपर्यंत माझा विश्वास बसत नव्हता.
हं, हं.
शूटिंगच्या दिवशी असं वाटलं की हां चल हे होणार आहे.
होणार आहे. ओके.
येस,
आणि आता पूर्ण झाली आहे फिल्म, तर आता आता फुल बिंदास्त आहे, काहीच वाटत नाही आता.
पूर्ण अजिबात नाही. पण नर्वसनेस आता वेगळा आहे. आता नर्वसनेस हा आहे की बॉस आता जे करून ठेवलं आहे ते प्रेक्षकांना आवडलं पाहिजे, that's it.
Yes. नवीन वर्ष येत आहेत, तर नवीन वर्षामध्ये मी तुला विचारणारच नाही संकल्प वगैरे तू काय करतोय तू.
हे कोणीच करत नाही संकल्प, ते सगळ्यात सांग इंटरव्ह्यूमध्ये सांगण्यापुरते संकल्प असतात, करत कोणीच नाही.
अगदीच अगदीच नव्याचे नऊ दिवस त्या गोष्टी असतात. पण
नऊ खूप, नऊ तास केले तरी खूप आहे.
अगदीच. पण मला एक सांग, कोणत्या डिरेक्टरसोबत तुला जास्त काम करायला आवडेल आणि कोणत्या ॲक्टरसोबत तुला जास्त काम करायला आवडेल?
ॲक्टर बाबतीत माझे जवळचेच दोन मित्र आहेत, अमेय वाघ, ललित प्रभाकर हे मित्र आहेत माझे, त्यांच्याबरोबर काम करायला आवडेल मला. दिग्दर्शकांबाबतीत मला असं वाटतंय ज्ञानेश झोटिंग एक खूप खूप अप्रतिम दिग्दर्शक आहे, त्याच्याबरोबर मला काम करायची इच्छा आहे. आदित्यबरोबर पुन्हा एकदा काहीतरी नवीन करायची इच्छा आहे, सरपोतदारबरोबर.
हं.
आणि
आणि डिरेक्टर डिरेक्ट दिग्दर्शक?
मी म्हटलं ना दिग्दर्शकच, ज्ञानेश झोटिंग अमेझिंग डिरेक्टर आहे, आदित्य सरपोतदार आहे ज्याच्याबरोबर मी केलं आहे, पण मला परत एकदा काम करायला आवडेल. आणि I think that's it. म्हणजे मला आत्ता तरी हे हेच.
ओके. आणि मितालीसोबत कधी मूवी करावी असं वाटेल?
अरे खूप वाटतंय, पण का म्हणजे तिला तिचं असं आहे, तिला मूवी मूवीसाठी विचारतात, पण तिला ते जोपर्यंत पूर्ण आवडत नाही तोपर्यंत ती ते हो म्हणत नाही.
हं.
आणि दुसरं म्हणजे तिला वेगळ्याच सिनेमासाठी विचारतात, मला वेगळ्याचसाठी सिने विचारतात, आणि ते एकत्र असं क घडत नाही आहे आत्ता तरी, पण काहीतरी घडवून आणू.
भविष्यात नक्कीच. आपल्या प्रेक्षकांना काय सांगशील?
प्रेक्षकांना एवढंच सांगणं आहे की तुमच्या आयुष्यातले सव्वा दोन ते अडीच तास आम्हाला द्या, देऊन तर बघा. पाच जानेवारीपासनं तुमच्या आजूबाजूच्या सगळ्या सिनेमागृहांमध्ये Ole Aale हा असणार आहे. ते अडीच तास आम्हाला देऊन बघा, आम्ही ह्या गोष्टीची खात्री देतो की तो अख्खा दिवस तुमचा छान जाईल.